काकडी खाण्याचे अनेक फायदे आहेत, जसे की ती हायड्रेट राहण्यास मदत करते, वजन कमी करण्यास मदत करते, त्वचेसाठी देखील चांगली आहे आणि पचनक्रियाही सुधारते. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनेलवरती. तर आज आपण बघणार आहोत काकडी खाण्याचे फायदे. काकडीमध्ये नाईन्टी फाय पर्सेंट पेक्षा जास्त पाणी असते, ज्यामुळे शरीर हायड्रेट राहण्यास मदत होते, वजन कमी करण्यास मदत होते. काकडीमध्ये कॅलरीज कमी असतात, ज्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. त्वचेसाठी देखील चांगली आहे. काकडी त्वचेला हायड्रेट ठेवते आणि त्वचेवरील सुरकुत्या कमी करते. पचनक्रिया सुधारते. काकडी पचनक्रियेला मदत करते आणि बद्धकोष्ठता कमी करते. डोळ्यांसाठी चांगली. काकडी डोळ्यांखालील काळे डाग कमी करते. हृदयासाठी चांगली. काकडीमध्ये पोटॅशियम आणि मॅग्नेशियम असते, जे हृदयासाठी चांगले असतात. मधुमेहासाठी चांगली. काकडी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. अँटीऑक्सिडंट्सचा चांगला स्रोत. काकडीमध्ये अँटीऑक्सिडंट्सचा चांगला स्रोत असतो, जो शरीरातील हानिकारक घटकांविरुद्ध लढतो. कमी रक्तदाब. काकडीतील रसायने रक्तवाहिन्या आराम करण्यास मदत करू शकतात आणि कमी रक्तदाब ठेवतात. सनबर्न कमी करते. काकडीचे तुकडे किंवा काकडीचे ओतलेले पदार्थ लावल्याने सनबर्न शांत होते, फुगीरपणा कमी होतो आणि त्वचा हायड्रेट होते. काकडी हाडांच्या आरोग्यास समर्थन देते. काकडीमध्ये कॅल्शियम असते, जे हाडांच्या आरोग्यासाठी आवश्यक आहे. वजन व्यवस्थापनात मदत. काकडीमध्ये कमी कॅलरीज आणि जास्त पाणी असल्याने ती वजन व्यवस्थापनात मदत करते. तसेच काकडीचे काही धोकेही आहेत. रक्त गोठण्याचा विकार असल्यास किंवा रक्त पातळ करणारे औषध घेतल्यास काकडी जास्त खाऊ नये. काकडी खाताना ह्या चुका करू नका. न सोललेल्या काकडीचे आरोग्यासाठी मोठे फायदे आहेत. काकडीचे जास्त सेवन केल्यास पोटदुखी किंवा गॅस होण्याची शक्यता होऊ शकते. काकडी एक पौष्टिक आणि फायदेशीर अन्न आहे, जी आपल्या आरोग्यासाठी खूप चांगली आहे. त्यामुळे आहारात काकडीचा समावेश करणे आवश्यक आहे. तर मंडळी, तुम्हाला आम्ही काकडीचे फायदे आणि तोटे हे दोन्हीही तुम्हाला माहिती दिलेली आहे. तुम्हाला आमची माहिती कशी वाटली कमेंट्स करून नक्कीच सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. जी खाली टीप दिलेली आहे ती नक्की वाचा. धन्यवाद.